कुपवाड शहरामधून MIDC कडे येताना वाहनधारकांना करावी लागते तारेवरची कसरत. सतीश मालू. कृष्णा व्हॅली चेंबरचे जिल्हाधिकारी व आयुक्तांना निवेदन. संत रोहिदास कमान चौक ते जकात नाकापर्यंतचा प्रवास करीत असताना तारेवरची कसरत करावी लागते. सदर प्रवास करीत असताना होणाऱ्या त्रासाबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांना दिल्याची माहिती कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू व संचालक रमेश आरवाडे यांनी दिली. सतीश मालू म्हणाले, कुपवाड औद्योगिक क्षेत्रातील अवजड वाहने, उद्योग व कामगार वर्ग हे कुपवाड मार्गे सांगलीला जाण्यासाठी प्रवास करीत असतात. परंतु कुपवाड जकात नाका ते संत रोहिदास कमान चौक पर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. तसेच खराब रस्त्यामुळे सर्वांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वाहनधारकांना खराब रस्त्यामुळे अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. पूर्वीची वाहतूक व्यवस्था 10 ते 12 टन वजनाची होती, ती आता 20 टन ते 60 टनाची झाली आहे. एवढ्या अवजड वाहनाची ये जा चालू असल्याने रस्त्याच्या दुरावस्थेत वाढ झाली आहे. ज्या ठिकाणी रस्त्यांच्या घळी आहेत तिथे तर अतिशय वाईट अवस्था आहे. आता मात्र रस्त्याची परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. सदर खराब रस्ता आम्ही वेळोवेळी उद्योजकांच्या जिल्हा उद्योग मीटिंगमध्ये विषय मांडला आहे. प्रत्येक वेळी आश्वासनाशिवाय काहीही मिळत नाही. तरी सदर रस्त्याबाबत जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांनी तातडीने सदर कामाबाबत लक्ष घालून लवकरात लवकर उद्योजक व कामगारांना खराब रस्त्यामुळे होणाऱ्या त्रासातून मुक्त करावे, असे निवेदनात म्हटले आहे.